नमस्कार मित्रमंडळींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आलो 19व्या खेपाला. तर मुलगा जरा आजारी पडलाय, ते काय उठणार आहे झोपीतून, सरीत पडला तेव्हा का गुमटून. आज आमच्या दोघाकडेच बारी ऊस तोडायची बी आणि भरायची बी. दुखायच लागला तर काय करीन, मळा उचलू उचलू पोटात लागलं दुखायला. म्हणतो आज तुम्हीच करा, आज मी काय करीत नाही. झोपावं म्हणलं, आता काय करावं. आता इथून गेल्यावर जावं लागेल दवाखान्यात. तर आता आम्ही दोघं तोडतो. चला चल रे. बघा, झोपी जाऊ नको, फक्त हे पेटायला लक्ष ठेवू. हां, बरं का, नको येऊ, फक्त झोपी जाऊ नको.
येत नाही. नाही, झोप येत नाही.
हो, हे पेटन फिटन शेकत बस. हां, शेकत बस इथं. तर मित्रांनो, हे ऊस आहे तिकडून इकडं पडलेला. आता काय करावं लागल आपल्या, तिकडून इकडं थोडी यावं लागतं या ऊसा ऊसाने शिरून. हे ऊसात शिरायचे एक लय अवघड बघा, अंगावर दैवर पडतंय, खाली काही दिसत नाही. गेल्या वर्षी असाच मला परोड चावला होता. असाच ऊसा ऊसाने पुढे गेलो, परोडच चावला. आता जरा जपून जावं लागेल. जे माऊली, अरे हो, पलटो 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 पलटो. उशीर आहे. गेल्या वर्षी असा दाट ऊस होता बघा, खाली दिसलंच नाही काही. हो, आईला म्हटलं अवघड आहे बघा हे, उलटा ऊस पडलो. काय तर आंबट ऊसान आंबट केला आम्हाला.
<laughs> आंबटच केलं या ऊसानं, उलटा पाडलाय आणि उगा आमची परेशानी.
पुढे सांगितलं सांगितलं लावा तुमचं.
हो.
चला बघा, इकडे चला.
हा, कुठून?
तिथून ह्या पुढच्या सांगितलं.
पण इकडे कुठं रे बघावं लागेल ना, लय पलीकडे जाऊ नाहीत आपण. हां हां,
पलीकडे नाही इकडं. मग महाराष्ट्र जायचं असं वाटतं.
तिकडे जायचं का?
तिथे दिसतंय आणि तिकडं जास्त आपण.
नाही, जास्त विसरले तुटून नाहीत. ये इकडे बाहेर मागं ये. हे इथं शेवट आहे सगळ्या ऊस असा उलटा पडलेला. हा, काय म्हणली?
लागावं लागेल दोघं काय.
हो, दोघं जरी असलो तरी ऊस काय कमी तोडून जमणार आहे? <laughs> फक्त परेशानी जास्त होणार आहे. फक्त परेशानी जास्त होणार आहे. दोघं जण असलो म्हणजे काही ऊस कमी तोडून जमणार नाही. माऊली माऊली, आता लागू इथून.
हे कुठं म्हणतो?
पटांगण कशाचं आलं इथं करावं लागेल पटांगण तोडून. इथून धरतो हा? तू धर पलीकडे कोपऱ्याहून, मी धरतो अलीकडून. मित्रांनो, रोजची रोज रिअल स्टोरी तुम्हाला पाहायला आपल्या चॅनलवर मिळत जाईल. कृपया तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जे जे हाल होतात ऊसतोड कामगाराचे ते ते मी तुम्हाला रोजच्या रोज दाखवीत जाईन. फक्त तुम्ही आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करीत जा, कारण तुमच्या आशीर्वादाशिवाय काहीच नाही. तर लागतोच मित्रांनो तोडायला. तर मित्रांनो, इतकं तोडून झालं बघा, कारण ऊस आहे उलटा पडलेला, पूर्ण यावं लागतंय आणि इकडून तिकडे तोडीत जावं लागतंय. आता शिक वाढ झाली बघा, आता शिक वाढ झाली, इकडून तिकडे तोडीत न्यायचे आपल्याला. आम्ही एवढं गारव्या गुरव्याचं काम करतो सकाळी सकाळी, आम्हाला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करीत जा. बरं का लाईक सबस्क्राईब.